बघा, आपण बघत आहोत इयत्ता नववी गणित भाग एक यामध्ये दिलेला आपला पहिला चॅप्टर. काय दिलं याच्यामध्ये? सेट, संच. याच्यामध्ये अगोदर आपण संच मध्ये काय बघितलं? संच म्हणजे काय, तर ज्या समूहातील घटक आपला अचूक आणि नेमकेपणाने सांगता येतात, जसं की नैसर्गिक संख्याचा समूह, त्यामध्ये आपण सगळे नॅचरल नंबर सांगू शकतो की नाही. समसंख्याचा संच, विषम संख्याचा संच, मूळ संख्याचा संच आपण सांगू शकतो. मग अशा संच जे आपण सहज सांगू शकतो, अचूकपणे सांगू शकतो की या संचमध्ये, या समूहामध्ये हे घटक येतात, त्या समूहाला संच म्हणायचं. त्यानंतर आपण पाहिलं संच लिहिण्याच्या पद्धती. संच लिहित असताना आपण त्याला ए पासून झेड पर्यंत कोणतं एक कॅपिटल लेटर आपण त्या ठिकाणी यूज करत असतो, जसं की ए असेल, बी असेल. आणि मग तो सेट लिहित असताना तो कशामध्ये लिहितो आपण? कर्ली ब्रॅकेट. कर्ली ब्रॅकेट म्हणजे काय? महिरपी कंसामध्ये लिहितो. आणि प्रत्येक घटक वेगळा दाखवण्यासाठी दोन घटकाच्या मध्ये आपण स्वल्पविराम वापरत असतो, कॉमा वापरतो, बरोबर. लिस्ट मेथड मध्ये आपण हे वापरत असतो. तर गुणधर्म पद्धतीमध्ये काय करत असतो आपण की सगळ्या एलिमेंटसाठी आपण एकच अक्षर वापरतो आणि त्याचा गुणधर्म लिहितो आपण. की समजा आता आपण नैसर्गिक संख्याचा संच लिहिला एक दोन तीन चार पाच अशी आपण अनंत नैसर्गिक संख्या ते लिहित असताना कसं आपण एक्स ही नैसर्गिक संख्या आहे आणि किती आहे ती कुठून कुठपर्यंत आपण ते लिहित असतो. अशा प्रकारचे संच लिहिण्याच्या दोन पद्धती. आता लिस्ट मेथड आणि रूल मेथडचे काही नमुने पाहण्यासाठी सराव संच तुम्हाला वन पॉईंट वन प्रॅक्टिस सेटमध्ये जो फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे त्या फर्स्ट क्वेश्चन मध्ये काय सांगितलं तुम्हाला, तर काही संच तुम्हाला लिस्ट मेथडनं लिहायचे, काही तुम्हाला संच दिले. जसं की पहिला संच आहे तुमचा कोणता? समपूर्णांक संख्याचा संच. इथे घेऊ आपण अगोदर समपूर्णांक संख्या संच, set of even number, कोणत्या इंटिजर्स इव्हन नंबर. मग समपूर्णांक संख्या कोणत्या? पूर्णांकामध्ये ऋण संख्या सुद्धा येतात आणि धन संख्या सुद्धा येतात. जर इथं नॅचरल नंबर जर विचारला असतं तर आपण कसं केलं असतं, समजा नैसर्गिक समसंख्या त्याचा पण आपण सेट बनवू, दोघांचे पण बनवू आपण. आता अगोदर काय करू आपण समपूर्णांक संख्या, आपण त्यासाठी ए हे लेटर यूज करू, वापरूयात, त्याला आपण कर्ली ब्रॅकेट मध्ये ठेवू. आता समपूर्णांक पूर्णांक संख्या ह्या ऋण पण असतात आणि धन पण असतात, मग आपण त्या दोन्ही पण या ठिकाणी लिहू शकतो. आता धन जर लिहिलं लिहायचं असेल तर ते अनंत असतात, ऋण पण अनंत असतात, त्यामुळे दोन्ही साईडला तुम्ही त्याला अनलिमिटेडचं साईन देऊ शकता. आलं लक्षामध्ये? पण आपल्याला जर फक्त असं विचारलं असतं की समनैसर्गिक संख्याचा संच लिहा, तर तुम्ही कसं लिहिलं असतं, फक्त टू फोर सिक्स एट असं लिहावं लागलं असतं. कळले दोन्ही प्रश्न? त्यानंतर आपण त्याचा मला सेकंड क्वेश्चन घेऊ. काय दिलं सेकंड क्वेश्चन की एक ते पन्नास मधील कोणत्या संख्या लिहायच्या आपल्याला सममूळ, कोणत्या even prime number. Even prime number फक्त एकच आहे, कोणती संख्या आहे ती? टू, दोन. मग त्याचा आन्सर काय लिहिणार तुम्ही, एक ते पन्नास मधील सममूळ संख्या.
ही फक्त केवळ कोणती आहे? समजा त्या सेटला आपण बी नाव देऊ, इथं ओनली टू झाला आन्सर त्याचा.
वन.
आता बघूया आपण क्वेश्चन नंबर थ्री. समजलं इथपर्यंत? आता थर्ड नंबरचा क्वेश्चन काय? सर्व ऋण पूर्णांक संख्याचा संच. पूर्णांक संख्या लिहायच्या पण कोणत्या? Negative, only negative, all negative integers number. सर्व पूर्णांक संख्या, सर्व ऋण पूर्णांक संख्या.
पूर्णांक.
मग कसं लिहिणार तुम्ही? त्या सेटला आपण समजा सी हे नाव देऊ. मग पूर्णांक संख्या म्हणजे ऋण लिहायच्या सगळ्या, अशा किती आहे सगळ्या? अनंत आहे.
अनंत.
झालं. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर फोर काय दिला? फोर नंबरचा क्वेश्चन आपल्याला संगीतातील सात स्वर, जे आपलं म्युझिक आहे, म्युझिक मध्ये किती स्वर आहे? सगळे सात आहेत. आपण लिहून घेऊ ते. संगीतातील सात स्वर कोणते आहेत? त्यासाठी समजा आपण डी हे लेटर यूज करूयात. सा, रे, ग, म, प, ध आणि नि.
रे. प. ध. नि.
झाले. हा झाला आपला पहिला प्रश्न ज्याच्यामध्ये आपण लिस्ट मेथडनं काय केलेलं आहे ते सेट्स आपण लिहिलेले. बघूया आपण आता दुसरा प्रश्न. क्वेश्चन नंबर टू, याच्यामध्ये काय दिलं आपल्याला? काय चिन्हामध्ये माहिती दिलेली आहे, ती आपल्याला काय करायचं, त्याचं विधाने बनवायचे, म्हणजे स्टेटमेंट बनवायचं आपल्याला. आता पहिलं काय दिलं आपल्याला? आता याला काय म्हणत असतं, हे जे ई सारखे लिहिलं असतं याला म्हणायचं घटक आहे, एलिमेंट आहे. आणि जर त्याच्यामध्ये अशी रेष मारली असेल तर घटक नाही. एवढं सोपं आहे ते. म्हणजे याचा अर्थ काय होत असतो बघा की चार छेद तीन हा क्यू संचचा घटक आहे लिहावा लागेल आता, आहे की नाही?
आहे.
इथं लिहावा लागेल तुम्हाला आहे, म्हणजे काय four upon three is an element of Q set, सेमीवाल्यासाठी. समजलं? त्याच्यानंतर तुम्हाला मायनस टू, इथं काय दिलं घटक नाहीये, म्हणजे मायनस टू हा एन संचचा घटक आता इथं नाहीये म्हणून इथं नाही लिहावं लागेल.
नाही.
आणि त्याच्यानंतर थ्री, आता इथं थर्ड नंबरच्या क्वेश्चन मध्ये काय की पी ही ओड नंबर आहे, ही विषम संख्या, पण ती कोणती माहिती आहे का आपल्याला? म्हणजे धन आहे का ऋण आहे माहिती आहे का? नाही. मग इथं काय ना तुम्ही की पी हा सर्व विषम संख्याचा संख्यांचा संच आहे असं लिहावं लागेल आपल्याला. समजला दुसरा प्रश्न? चिन्हात दिलेली माहिती आपल्याला स्टेटमेंट विधानामध्ये अशा पद्धतीने लिहायची तुम्हाला. आपण त्याची विधानं लिहिली. वर्ड बघा दिला आपल्याला क्वेश्चन नंबर थ्री, याच्यामध्ये काय सांगितलं, कोणतेही दोन सेट लिहायचे तुम्हाला, दोन संच लिहायचे आणि तेच काय करायचे यादी पद्धतीने आणि गुणधर्म पद्धतीने लिहायचे. मग समजा आपण त्याच्यामध्ये पहिला सेट घेऊ, ए सेट काय घेणार आपण, समजा समजा आपण समसंख्याचा संच घेऊ, दोन चार सहा आठ दहा, तुम्ही कोणतेही संच लिहू शकता त्याच्यामध्ये. आता इथे त्याचं आपण कारण काय लिहिणार, हे झालं आपलं यादी पद्धत. गुणधर्म पद्धतीने काय लिहिणार तुम्ही की एक्स ही काय आहे, नॅचरल नंबर आहे, नॅचरल इव्हन नंबर आहे.
नॅचरल नंबर आहे पण काय ती इव्हन नंबर, किंवा तुम्ही एक्स ही विषम संख्याचा संच आहे, विषम संख्यांचा संच आहे. दुसरा घेऊ शकता तुम्ही विषम घ्या किंवा पूर्ण वर्ग संख्या घ्या. जसं की आता बी सेट लिहू आपण, पूर्ण वर्ग संख्या कोणत्या, एक, चार, नऊ, सोळा आणि पंचवीस. आपण पंचवीस पर्यंत जर लिहिलं तर याचं कारण किंवा तुम्ही याला गुणधर्म पद्धतीने कसं लिहिणार बघा. एक्स ही काय आहे, पूर्ण वर्ग संख्या, परफेक्ट स्क्वेअर नंबर, पूर्ण वर्ग संख्या आहे. कुठपर्यंत आहे ती, पाच पर्यंत. असं लिहा तुम्ही, एक्स ही काय आहे, पाच पर्यंतच्या पूर्ण वर्ग संख्या आहे, कळलं? किंवा पंचवीस पर्यंतच्या पूर्ण वर्ग संख्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कोणते दोन संच त्या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नामध्ये लिहायचे होते. समजा प्रश्नात काय सांगितलं की तुम्हाला खालील संच यादी पद्धतीने लिहायचे. आता पहिला संच काय दिलेला आहे, काय पहिला संच की भारतीय सौर वर्षातील काय दिले तुम्हाला महिने लिहायचे, म्हणजे आपले जे मराठी महिने म्हणतो आपण ते लिहायचे तुम्हाला. काय त्या संचाला समजा आपण उदाहरणार्थ नाव देऊ ए सेट. मग कोणकोणते महिने आहे बरं मराठी, सौर म्हणजे मराठी महिने, चैत्र, वैशाख,
वैशाख, ज्येष्ठ,
ज्येष्ठ, आषाढ,
आषाढ, श्रावण,
श्रावण,
भाद्रपद,
भाद्रपद,
अश्विन,
अश्विन,
कार्तिक,
अश्विन, कार्तिक आला का,
आला आला.
कार्तिक, त्यानंतर मार्गशीर्ष, त्यानंतर पौष, माघ आणि फाल्गुन.
फाल्गुन,
अशा पद्धतीचे भारतीय सौर वर्षातील किती महिने ते बारा महिने. सेकंड क्वेश्चन दिला आपल्याला कॉम्प्लिमेंट. हा आपला काय दिला, वर्ड दिलेला आहे. मग त्या कॉम्प्लिमेंटसाठी आपण काय करूयात, त्याच्या आपल्याला अक्षराचा संच लिहावा लागेल. मग काय येईल, सी ओ एम, आता ई एल डबल ई लिहिण्याची गरज नाही, एन आणि टी, सी आणि ई, ई आणि एम हे दोन जे लेटर डबल आले ते डबल लिहिण्याची गरज नाही तुम्हाला, फक्त ते काय करायचे एकदाच लिहायचे, कळलं. त्यानंतर थर्ड नंबरचा क्वेश्चन बघा, कोणता सेट दिला आपल्या थर्ड नंबरचा, मानवाच्या सर्व ज्ञानेंद्रियाचा संच. कोणकोणते मानवाचे ज्ञानेंद्रिय येतं, कान, नाक,
नाक, डोळे, जीभ, त्वचा,
डोळे, जीभ आणि त्वचा.
जीभ, त्वचा,
इंग्लिशमध्ये कसं लिहिणार तुम्ही,
Nose, eye, tongue, and skin.
Ear, nose, eyes, tongue and skin. Four नंबरचा क्वेश्चन काय दिलेलं आहे आपल्याला? वन टू टू ते ट्वेल्व याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला? वन टू ट्वेंटी मध्ये जे प्राईम नंबर आहे ते लिहायचे येतं. मग प्राईम नंबर म्हणजे कोणत्या? मूळ संख्या. पहिली कोणती आहे? टू, त्यानंतर थ्री, नंतर फाईव्ह, नंतर सेवन, इलेवन, थर्टीन, सेव्हन्टीन आणि नाईन्टीन. हे काय सगळे प्राईम नंबर आहेत. कुठून कुठपर्यंत? एक पासून वीस पर्यंतचे. त्यानंतर पाचवा प्रश्न काय दिलेला आपल्याला? पृथ्वीवर असणारे सगळे काय लिहायचे तुम्हाला? खंड. किती खंड आहेत बरं सगळे?
सात.
सात खंड. जसं की पहिला आपला आशिया खंड, त्यानंतर युरोप खंड, त्यानंतर
आशिया. ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका, अंटार्क्टिका खंड, त्याच्यानंतर दक्षिण अमेरिका, त्यानंतर उत्तर अमेरिका, युरोप, युरोप लिहिलाय आपण, आणखी आफ्रिका खंड.
दक्षिण अमेरिका. आफ्रिका.
झाले बघा किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सगळे किती खंड आहेत?
सात.
ही आपण काय केलं, सगळे जे तुम्हाला गुणधर्म पद्धतीने सेट दिले होते त्याचे आपण लिस्ट मेथडने दिले. आता काय तुम्हाला लास्ट प्रश्नामध्ये काय दिले होतं? तुम्हाला लिस्ट दिलेली आहे, ते तुम्हाला गुणधर्म पद्धतीने दिले. गुणधर्म पद्धतीने संच दिले ते आपल्याला काय करायचे? गुणधर्म पद्धतीने संच लिहायचे, लिस्ट मेथडने दिलेले. जसं की पहिला संच दिलेला आपल्याला कोणता आहे तो? काय दिलं त्याच्यामध्ये? One, four, nine, sixteen, twenty five असं दिलेलं आहे का नाही? म्हणजे काय सगळे परफेक्ट स्क्वेअर नंबर आहेत. कुठपर्यंत आहेत ते? शंभर आहेत. मग शंभर कशाचा वर्ग आहे? दहाचा.
दहा.
आपण काय करूया, सगळे दिलेले काय आहेत? नॅचरल नंबर आहेत. पण हे नॅचरल नंबर काय आहेत? वर्ग आहेत. मग कुठपर्यंत आहेत ते वर्ग? तर एक पासून, म्हणजे एक पेक्षा मोठा आहे आणि दहा पेक्षा लहान, म्हणजे एक पासून ते दहा पर्यंतच्या संख्येचे काय दिले ते आपल्याला वर्ग दिलेले. हे असं तुम्ही त्याला काय करायचं? गुणधर्म पद्धतीने लिहायचं. आता सेकंड सेट काय दिलेला आहे आपल्याला बघा बरं. सेकंड सेट कशाचा आहे तुम्हाला? Six, twelve, eighteen, twenty four, म्हणजे सहाचा पाडा दिला. कुठपर्यंत येतो? अठ्ठेचाळीस पर्यंत. मग इथं काय लिहिणार तुम्ही? एक्स. एक्स काय आहे? तो पण नॅचरल नंबरच आहे, पण काय आहे तो? सहा एन घ्यायचा. सहा एन म्हणजे काय? सहा गुणिले एन म्हणजे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या कोणत्या? एक, दोन, तीन, चार. म्हणजे सहाला एकदा एक न गुणलं, दोन न गुणलं, तीन न गुणलं, असं कुठपर्यंत केलं त्यानं? अठ्ठेचाळीस. म्हणजे याचा अर्थ कुठपर्यंत घेतलाय तो एन? एन कुठपर्यंत घेतला? आठ पर्यंत. कळलं? पुढे तीन नंबरचा सेट कशाचा आहे? स्माइल आहे का नाही?
Smile. Smile.
मग तुम्ही काय लिहिणार? तुम्ही एक्स काय आहे? X is word letters of
Smile.
letters of किंवा मराठीत घेऊ आपण. हा एक्स हा काय आहे? स्माइल शब्दातील अक्षरांचा संच.
तीन दोन सहा दोन दोन सात
दिलेले काय तुम्हाला ते लेटर आहे ते कोणते? तर स्माइल या शब्दातील अक्षराचे काय ते संच आहे. त्याच्यानंतर पुढे काय दिलं तुम्हाला? सगळे आठवड्यातील वार दिलेले है ना. मग आपण काय घेणार तुम्ही? एक्स. एक्स हा काय आहे? आठवड्यातील वाराचा संच, आठवड्यातील
दहा बाय पंधरा स्पीड मारा, पंधरा बाय तीसची दोन चार.
वारांचा संच. त्याच्यानंतर कोणता आहे आपला संच? लास्ट एक्स आहे.
X.
कशाचा संच येतो?
E A T.
E A T दिलेला आहे ना, ए ई टी. आता याच्यापासून दोन लेटर तयार होतात. कोणते? एक तर टी होतो, वर्ड दोन तयार होत नाही, एक तर टी किंवा ई. आपण कोणता एक घेऊ? समजा काय घेऊ आपण? एक्स हा काय आहे? एक्स हा टी या शब्दातील या शब्दातील अक्षराचा संच. समजलं? अशा पद्धतीने आपण practice set one point one या ठिकाणी पूर्ण बघितलेला आहे. ठीक आहे.